राज्यात अनेक जिल्ह्यात अल्पवयीन विद्यार्थिनीसोबत अश्लील कृत्य केल्याची घटना नुकतीच घडली. आता पुन्हा अमरावती शहरातील एका मनपा शाळेत कंत्राटी क्रीडा शिक्षकाने एका अल्पवयीन विद्यार्थिनीला बॅट टच केल्याची तक्रार 23 ऑगस्टच्या सायंकाळी फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनला दाखल झाल्याने पोलिसांनी क्रीडा शिक्षकाला ताब्यात घेतले आहे. या घटनेने आता अमरावती शहराचे नाव प्रकाश झोतात आले आहे. या दरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी पोलीस स्टेशनसह शाळा परिसरात पोलिसांचा बंदोबस्त वाढविण्यात आला आहे. देशात घडलेल्या कोलकातासह बदलापूर आणि अकोला जिल्ह्यातील एका जिल्हा परिषद शाळेच्या घटनेवर सर्वत्र निषेध व्यक्त केला जात आहे. याच घटनेच्या विरोधात अनेक जिल्ह्यात अनेक पक्ष, अनेक संघटना रस्त्यावर उतरून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सुद्धा सादर करीत आहेत. एकीकडे या घटनेची शाही वाढतच नाही, तर आता पुन्हा अमरावती शहराचे नाव अशा घटनेवर गुरुवारच्या सायंकाळी प्रकाश झोतात आले आहे. शहरातील फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील एका मनपा शाळेतील क्रीडा शिक्षकाने एका अल्पवयीन विद्यार्थिनीला बॅट टच केल्याचा आरोप करीत पीडित विद्यार्थिनीच्या पालकांनी पोलीस स्टेशनला शिक्षकांविरुद्ध तक्रार दाखल केली. घटनेचे गांभीर्य पाहता पोलीस उपायुक्त सागर पाटील यांनी तात्काळ पोलीस स्टेशन गाठले. अनेक तासपर्यंत या घटनेची चौकशी विचारणा सुद्धा करण्यात आली. अखेर मनपा शाळेतील कंत्राटी क्रीडा शिक्षकाविरुद्ध फ्रेझरपुरा पोलिसांनी कलम पॉक्सो सह 74, 75 गुन्हे दाखल करून सायंकाळीच शिक्षकाला ताब्यात घेतले. कंत्राटी पीटी शिक्षक मोहम्मद रियाज उद्दीन शमुद्दीन शेख, वय वर्ष 50, राहणारा चपराशीपुरा असे ताब्यात घेण्यात आलेल्या क्रीडा शिक्षकाचे नाव आहे. घटनेची माहिती मिळताच मनपा शाळेतील अनेक शिक्षकांनी गुरुवारच्या रात्रीच पोलीस स्टेशन दाखल झाले होते. 17 ऑगस्टच्या दिवशी शाळेच्या समोर एका विद्यार्थिनीला भुरळ येऊन खाली पडली असता इतर विद्यार्थिनी तेथे जमा झाल्या होत्या. या दरम्यान शिक्षकाला कळताच त्यांनी सुद्धा धाव घेतली. मुलीला बाजूने हटविताना त्याने पीडित विद्यार्थिनीला मागून बॅट टच केला अशी तक्रार करण्यात आली. यावर शुक्रवारी या घटनेवर अनेक संघटना पोलीस स्टेशनसह संबंधित शाळेत दाखल होण्याची शक्यता असल्यामुळे कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्याकरिता पोलिसांनी अतिरिक्त बंदोबस्त लावण्यात आला आहे.
कालचा जो पोस्को दाखल झाला, जो बदलापूरला जी घटना दुर्दैवी घटना घडलेली आहे, त्याच धर्तीवर माननीय CP सरांच्या आदेशाने आपण प्रत्येक स्कूलमध्ये आणि महाविद्यालयामध्ये जनजागृतीचा, विद्यार्थ्यांना माहिती देण्याचा, लैंगिक अत्याचारांबद्दल किंवा छेडछाडीबद्दल त्याचा उपक्रम आपण राबवत होतो. आणि दिनांक 21 तारखेला आपण त्याच महाविद्यालयात आपण आपली टीम पाठवली होती, एक महिला अधिकारी पाठवली होती. त्यावेळेला तिथंसुद्धा मुलांना मुलींना तिथं छेडखानीचे किंवा इतर गुन्ह्यांसंदर्भात बालकांच्या विरोधात माहिती देण्यात आली होती आणि तात्काळ ती माहिती मुख्याध्यापकांना द्यायला आणि मुख्याध्यापकांनी तात्काळ पोलीस स्टेशनला माहिती देण्यास बंधनकारक आहे अशी त्यांना माहिती दिली होती. त्याच धर्तीवर त्याच शाळेत शिकणारी मुलगी तिनं तिच्या आईला 17 तारखेला त्यांच्या वर्गामध्ये एका मुलीला चक्कर आली होती. चक्कर येऊन ती वर्गात क्लासरूममध्ये पडली होती. त्यावेळेला सर्व विद्यार्थी जमा झाले होते, शिक्षक शिक्षिकाही जमा झाले. त्यावेळेला ह्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांना बाजूला करणे, कारण त्या विद्यार्थीला श्वास घेता यावा, जिला चक्कर आली आहे तिला, त्या बाजूला करण्याच्या ह्याच्यात असताना त्यांनी नको त्या पद्धतीने स्पर्श केला. अशा तिच्या तक्रारीवरून आम्ही लागलीच गुन्हा दाखल करून आरोपीलाही तात्काळ अटक करण्यात आलेली आहे आणि पुढील आरोपीविरुद्ध आम्ही स्ट्रॉंग ॲक्शन घेत आहोत.